शरीराने जरी सरपंचाकडे असला तरी मनाने तुमच्याकडे.
आयला बायकोला एक अक्कल नाही. हा? पिंटू शेटला मॅगी आणायला लावली. प्रेस्टीज नावाची काय गोष्ट आहे का नाही मला? आईला का नशिबात आली बायको माझ्या. ए बंड्या बंड्या बंड्या, ऐक ना ए बंड्या, बरं झालं बाबा, लय महत्वाचं काम आहे तुझ्याकडे एक.
हा?
एक काम कर, हे बघ, हे 50 रुपये घे.
अहो, मला होय?
हा नाही नाही, काम तर ऐक ना जरा.
बर. हा.
यातली 10 रुपयाची मॅगी आण, 10 रुपये तुला ठेव आणि उरलेले 30 रुपये मला वापस आणून दे.
हा, मॅगी तुम्हाला खायची काय?
अरे मला नाही बाबा खायची, बायकोला खायची, पण तिने मला आणायला लावले. आता मला सांग, मी एक तर पिंटू शेट गावचा, हा आमचं बापू किती माझी सरपंच होतं गावचं, दोघांनी किती इज्जत कमावली, माझी अजून इज्जत आहे गावात.
हो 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 हो.
आणि मी जा असं दुकानात 10 रुपयाची मॅगी द्या म्हणले तर कसं वाटेल राव? हा इज्जत चाल का नाही?
नाही नाही नाही, बापूची इज्जत लय होती गावात. अहो बापूला आहे का इलेक्शन मध्ये फक्त 2 मतं पडले होते, एक बापूच आणि एक माझं.
जा जा मॅगी घेऊन ये जा. फापट पसाराच मारण्याचा बोलते, काम कमी. <laughs>
पिंटू शेट, काही म्हणा, तुम्ही गावात आल्यापासून सरपंचाचा आहे ना वजन कमी पडायला लागले.
<laughs> करण्या अरे तू बघ, हळूहळू सरपंच गायबच करतो. अय यार, पण तू सरपंचाचा माणूस आहे ना.
पिंटू शेट, आपलं कसं आहे माहिती का, जिकडं खोबरं भांडारा तिकडं उदो उदो.
<laughs> हे खरंय बर काय, करण्या म्हणतो ते बरोबर आहे पिंटू शेट. कसं आहे माहिती का, ते आहे ना शरीराने जरी सरपंचाकडे असला तरी मनाने तुमच्याकडे.
अरे मी
तुमचा कार्यकर्ता आहे मी.
तर म्हणतो शरीराने म्हणा की माझ्या कचरा.
अहो राहणार ना, लय वेळा राहणार, पण त्याला थोडा वेळ द्या. कसं आहे ते सरपंच त्याला 15,000 रुपये महिना देतात, तुम्ही 20,000 रुपये महिना द्या त्याला.
आईला गोळ्या दिला असत रे, पण घरी कामाची गरजच नाही, काय माणूस लागतच नाही कशाला, मग कशाला जायचंय?
का पिंटू शेट, तुमचीच बायको तुम्हाला राबून घेते म्हणल्यावर कोणाला कामाला ठेवायची जरूरत आहे?
उलट बोलते का रे?
ए करण्या, अरे तुला मी काय सांगितलं होतं बाबा, तिकडे ऊसाला पाणी द्यायचे आणि इथं बसला का खुर्चीवर?
नाही. हा.
होय रे. हा चल उठ. आणि गोळ्या, नुसतं खुर्च्या गरम करून मतं नसतात भेटत, त्याच्यासाठी समाजसेवा करावं लागती, तेव्हा कुठं लोक दोन मतं देतात, कळलं का?
जा जा, तुम्ही नका शिकू आम्हाला.
चल.
आयला पिंटू शेट, तुमच्या बरोबर बसलं ना असं निवांत काम असतंय बुवा.
अरे
मला तर वाटत आहे ना तुमच्या बरोबरच राहत जावं.
बस बस, तशी पण मला मतांची लय गरज आहे, बस.
हा ना.
ए बाबा, अरे तुला 500 रुपये दिले, चल ना काम करायचे, लगेच बसला का तू इथं?
आयला पिंटू शेट, आयला राव, यांच्या बरोबर आलो होतो बा मी, यांच्या जायला लागेल राव.
चल कुठं?
हं? येतो परत येतो काय.
जा जा जा, आ ये ये ये.
अरे कोणाच्या नादी नाही लागावा, चल.
बरं चला जाऊन द्या.
आईला गोळ्या, हे सरपंच जाता जाता मला टोमणा मारून गेला का रे?
हा? लय बेकार टॉमनं मारला पिंटू शेट.
आईला या सरपंचाच्या, एक काम कर, ठीक आहे, हे बघ, हे 500 रुपये ठेव आणि आज सरपंचाच्या घरी अशी काडी टाकणार, अशी काडी टाकणार का त्यांच्या घरातून फटाकड्यासारखा आवाजच आला पाहिजे.
काय हा.
असं भांडण लाव का सरपंचाच्या बायकोने आज सरपंचाला उपाशीच झोपवलं पाहिजे.
अहो पिंटू शेट, अहो हे भांडण लावायचं का मग 500 रुपयात होत असते का?
अरे मग अजून 500 घे, 1000 घे बाबा, धर. हा झालं का 1000?
आ, झालंय.
पण आता अशी कळ लाव, असा बाजार उठव सरपंचाचा का धिंगाणा झाला पाहिजे.
पिंटू शेट तुम्ही आता काळजीच करू नका. आता बघा सरपंच ना उपाशीच झोपला म्हणून समजा.
हा
आता ही जबाबदारी तुम्ही गोळी शेटवर सोपवली.
हा जा मग.
आलोच.
आईला नाच करता काय सरपंच? हा? पिंटू शेट म्हणतात, नाव ऐकलं का गाव आलते.
पिंटू शेट मॅगी खाणार, बायकोला विचारणार, मी बी थोडी मागणार.
अय अरे बंडू, कुठे गेलता?
ते पिंटू शेटची बायको आहे का, तिला मॅगी खाऊ वाटायला लागली होती, मॅगी आणायला गेलो होतो.
होय, कुठे मॅगी?
हो ह्या की कशी तेव्हा का
अरे वा, ऐक ना, आता एवढ्या लांब तू त्या खाली जायचं त्या पिंटू शेटच्या घरी, मांदा तिकडे चाललेली दिन ना मांदा, मग कशाला तू तिकडे जातो एवढ्या लांब?
दिलोय म्हणता.
हा, आणि तसं पण आहे, माझं तुझ्याकडे ना थोडं काम आहे, चल माझ्या संग तू.
नाही नाही, काम महत्वाचं पहिलं काम.
हा
दर म्हणते दी तेवढी मॅगी. हा
मांदा, पिंटू शेटच्या घरी दे बरं का.
हा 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 चालतंय, तिकडे चालले, देऊन टाक.
हा हा चालतंय चालतंय, चल चल चल.
चला, वेळ घालू नका, चला सरपंच.
अरे भांड्या, आईला मा एक तर किती महत्वाचं काम राहिले तिकडं, आणि खुशाल मी तुझ्या संग बोंबलत हिंडतोय. काय तुला कळतं का नाही रे? खुशाल मला तू तर तू हिंडतोय आणि मला तुझ्या संग बोंबलत हिंडायला लावितोय.
असं तर सरपंच काम सरपंच मोकर झापून गेले राव, आता मी कुठे जाऊ? जाऊ दे आपलं, मी घरी जातो. पिंटू शेट, आवाज कुत्र्यावनी का दारात बसले माझ्या?
तुझ्यासाठीच बसलोय बाबा. तुला मॅगी मी कुठून आणायला सांगितली होती? दुकानातून आणायला सांगितली होती का फॅक्टरीतून आणायला सांगितली होती का? कुठं होता तू?
अहो तुमच्या घरी मॅगी कवाच पोहोचले?
कस काय?
आता मंदाकडे दिली होती ना.
अरे तुला कुणी कुठं नाही करायला सांगितलं बाबा. तुला माहितीये ना माझ्या घरी दुसरी बाई आली का बायकोला आवडत नाही, संशय घेते माझ्यावर का ती. नसलेलं डोकं कोण वापरायला सांगत रे तुला? आता केवढा कुटाणा करून ठेवला तू इथं. आता काय झालं भोकाड बसरायला? बोल की.
पिंटू शेट, आता याच्यात माझी काय चूक?
मग काय बाई चुके का?
मग सरपंच मंदा भेटले होते, सरपंच म्हणले ती मंदाकडे मॅगी.
मांदा मॅगी ते म्हणजे सरपंचाने शाळा केली काय?
आणि पिंटू शेट तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या बापूला मतदानामध्ये फक्त 2 मत पडले होते आणि त्याच्यातलं एक मत.
गप गप, आज मग तोंडातून एक शब्द काढायचा नाही. तुझं नंतर बघतो, पहिलं माझ्या घरचं मिटू दे, नाही तर मरणाचं भांडण लागन.
पिंटू शेट 30 रुपये घेऊन जा तुमचे, जाऊ द्या मला.
अयो, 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 ए जॅकेट फेक बाई, जॅकेट फेक, पण भांडी फेकू नको. चेंबल ते चेंबल चेंबल. अग तो हांडा आंदण नाही दिला ग, विकत घेतला माझ्या पैशानी. आणि पिंटू शेटची काहीतरी इज्जत ठेव असं. अरे चेंबल, अयो गॅसची टाकी, अयो वाचलो वाचलो, नाही तर आज काय कार्यक्रम खरा नव्हता माझा.
अ पिंटू शेठ, अहो काय हो, काय झालं, काय पळत आहे असं?
अरे काय झालं माहिती गोळ्या, मी काडी सरपंचाच्या घरात टाकायला लावली होती, पण आग माझ्या घरात कस काय पोचली तेच कळलं नाही.
हा. <laughs> त्याचं काय झालं माहितीये का पिंटू शेठ, तुम्ही मला 1000 रुपये दिले, सरपंचांनी मला 2000 रुपये दिले.
हा. अच्छा, म्हणजे ही सगळी शाळा तुझी होती का?
हा. मग एक काम करा, तुम्ही मला 3000 रुपये द्या, मी सरपंचाच्या इथं काढी टाकतो.
होय, मी तुला 3000 दिला, तू सरपंच अवकाश टाकणार, आणि सरपंचाने 4000 दिलं.
हा. मग तुमच्या घरात टाकणार.
थांब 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 तू गोळ्या, थांब तू.
बरं सरपंच, या बघा मिनू लावून झालाय, पाणी देऊन सुद्धा झाले, सारा असं पाडल्यात बघा, पटतंय का?
हा झालंय ना? हा नाही नाही, छान आहे छान आहे.
हा हा,
बरं ऐक ना, कांदा कसं काय
कांदा चांगला एक नंबर आहे.
काढायला कधी येईल?
15 दिवसांनी आता 5 वाण टाकले त्याने,
बरं शेवटचं पाणी?
5 वाण टाकले, पाणी काय द्यायचं सरपंच? काय राव कांदा सडन त्यो, आपल्याला वाखारच लावायचा आहे.
बरं बरं ठीक आहे. एक मिनिट हा, मला फोन आलाय. हॅलो, हा आले का? बरं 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 बरं, घरी आहे का? हा चालतंय, आलो आलो आलो. अरे किती दिवस झाले राव तुम्ही येता येताय म्हणतोय, आता शिकाले का? <laughs> ठीक आहे ठीक आहे, चालतंय, आलोच घरी.
कोण आले सरपंच?
करण्या, लालचंदन आले घरी.
हा हा,
तू एक काम कर, फाट्यावर जाऊन ये ना आपल्याला ना श्रीखंड घेऊन ये.
चालतंय चालतंय.
हा जा लवकर.
हा हा, गावात जायचं, श्रीखंड आणायचं, श्रीखंड पुरी खायची. हा गावात जायचं.
ए करण्या, थांब थांब थांब, कुठं चाललं रे?
का हो? गावात चालू सरपंच घरी लालचंद्र आलाय.
काय सरपंचाच्या घरी लालचंदन आलंय?
हा हा, अहो, आत्ताच फोन झालाय, सरपंच घरी घरी, मी चाललोय गावात.
कधी? चायला. सरपंचांच्या घरी लालचंदन आलंय. आयला तरी म्हणलं हे सरपंच असे दिवसेंदिवस पैशावाला कस काय होत चाललंय, असं चंदनाची तस्करी करते काय? बघतोच या सरपंचाकडे.
अरे कधी आले?
काय आत्ता झालंय.
होय, कसं काय झाला प्रवास?
हो. चांगला प्रवास झाला.
बरं चला तुम्हाला गाव फिरून आणतो. हा चल.
चल ठीक आहे.
चायला ही लोक लाल चंदन घेऊन आलेत काय, बघतोच आता.
भावकी
दुपारचं लय ऊन पडायला लागले राव.
ए, झोप येते डायरेक्ट, डोळ्यावर तार येते डायरेक्ट.
हो.
लय अवघड झाले बा आता, उन्हाळा चालू होईल.
ए ऐकलं का बांड्या? अरे तरी म्हणलं हे सरपंच दिवसांदिवस असं श्रीमंत का होत चाललंय, गाडी बंगला जमिनी घेत चाललंय नुसत्या.
कशामुळे व्हायले सरपंच श्रीमंत?
अरे काय सांगायचं तुला, सरपंच आहे ना लाल चंदनाची तस्करी करतय.
काय सांगतो?
हा, आणि साधा सुद्धा तस्कर नाही ती हो लाल चंदनाचा. अरे लोक असं घरी आणून देतात लाल चंदन त्याला.
हा,
हा
त्याच्यामुळे श्रीमंत होत चालले.
मग बघा आता सध्या लाल चंदन आहे ना त्यांच्या घरात पडू नये.
हा,
हा हा, अरे आपण काय करू माहितीये का, त्यांना एकट्याला हे असं खाऊ नाही द्यायचं.
काय म्हणतो?
आपण जाऊ ते लाल चंदन काढू आणि विकू.
म्हणजे चोरी करायची म्हणतो काय तू?
अरे चोरी कुठं करतोय आपण, चोराच्या घरी चोरी करतोय आपण.
मग
सरपंच काय लय धुतला तांदळाचा आहे का दावा?
ए यार पण सरपंच असेल ना रे घरी?
अरे सरपंच नाही, मी आत्ताच बघितलंय ते बाहेर गेले.
बाहेर गेले का?
हा, बाईसाहेब पण आहे, बाईसाहेब 8 दिवस झालेत माहेरी गेलेले.
आणि बाई साहेब?
ते सरपंचाचं पोरग गौरव.
अरे ते शाळेत गेलेला असेल ना मग.
अरे हा खरं खरं त्याची शाळा चालू आहे खरं मायला.
हा राव, ते चालेल.
बरोबर. ए गोळ्या, आपण आहे ना ती चंदन घेऊ आणि आपण बी आहे ना त्याची हिशेकरी हो.
काय होऊच ना. हे बघा कसं आहे माहिती आहे, मी एकटाच केलं असतं पण मला एवढं सगळं होणार नाही, म्हणून मी पण तुम्हाला पार्टनर घ्यायचा विचार करतोय. कसं आहे माहिती आहे, तुम्हाला पण तेवढेच पैसे होते ना.
हा
गोळ्या, आपला तुला फुल सपोर्ट आहे.
आहे ना,
चालतंय.
हाय फुल सपोर्ट.
मग तुला 25 लाख, याला 25 लाख आणि मला 50 लाख.
आयला तुला कमी का घ्यायलाच 50 लाख?
ए अरे कमी नाही, ती आपल्यापेक्षा 25 लाख जास्त घेतोय.
जास्त.
अरे मेहनत आपण सगळे मिळून घेणार नाही म्हणून वाटून घेणार सगळे.
हा रे, हा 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 बरोबर आहे.
हा बर चला लवकर.
हा ए, चल चल आईला
लावून घे, लावून घे.
चल.
चला.
हा गोळ्या, अख्ख्या घरात लाल चंदन हुडकीलं पण काय सापडलं नाही बाबा.
हा हायला बंड्या, हे सरपंच आहे ना वाटतंय तेवढं भोळ नाही राव, लय चॅप्टर माणूस आहे. याने ना नक्कीच लाल चंदन बागेत लपून ठेवलं असेल.
चल मग
चला बागेत उकरू आपण.
हा बागत जाऊ, चला.
बागच उकरून टाकू सगळी.
हा
आईला अख्खी बाग उकरली पण लाल चंदन काय सापडलं नाही.
आयला हाना राव, काय करावं तुम्हाला आहे ना, तुम्हाला अजिबात आखली नाही.
आता आम्हाला आखली नाही, तुला लय अक्कल आहे.
हा मग अरे बागत कुठं पुरून ठेवतात का लाल चंदन? मला माहिती आहे लाल चंदनचं गोडाऊन कुठं आहे सरपंचाचं.
कुठे?
कुठे?
ह्या बॉक्स मध्ये लाल चंदन आहे. तरी म्हणलं एवढ्या दिवस हा बॉक्स इथं ठेवलाय कशाला?
अरे बघ ना,
बघ बर.
सापडलं का रे?
आयला नाही ना राव. शिट.
हे तुझी एवढी अशी अक्कल आहे.
ए काळजी करू नका, आता आहे ना आपल्याला आहे ना लाल चंदन सापडायला एकच व्यक्ती सापडून देईल.
कोण?
कोण?
पिंटू शेट.
अरे मग चल की मग.
चल पटक्यानी चल.
चला.
आज काय न्यूजला जास्त काही दिसत नाही आज.
पिंटू शेठ, तुमच्या हवेलीवर गेलो होतो, तुम्ही नाही सापडले तिथं.
का रे? हा.
इथं पडक्यात काय करायले?
अरे कस मोकळ्यात आलं का जरा बरं वाटत.
हा,
बर ते जाऊ दे पिंटू शेट, एक आहे ना लय मोठा टाऊक आहे.
बोला कामाचं बोला. काय
अहो सरपंचाच्या घरी आहे ना लाल चंदन आलंय.
काय बोलतो?
हा
सरपंच लाल चंदनाची तस्करी करतय.
हा,
नाही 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 नाही, एवढे दिवस आहे ना मला डाऊटच होता का सरपंच काय ना काहीतरी झोलझालच करत असणार आहे, त्याशिवाय एवढं नाही करणार ते. नाही नाही, ही माझ्या हातात नामी संधी आलेली आहे. आता मी सरपंचाकडून राजीनामा मागणारच मागणार, सुट्टीच देणार नाही. त्यांना म्हणणार राजीनामा द्या, नाही ते सगळं प्रकरण उघडीच करेल.
म्हणजे तुम्ही हेच करणार आहे का?
हा मग आता आमचं काय काम आहे, मीडिया बिडिया बोलावणार, पत्रकार बोलावणार आणि सगळं उघडकीस करणार.
म्हणजे तुम्ही ह्या गोष्टीचं पण राजकारणच करणार आहे का?
मग आता करणार काय दुसरं?
अहो लाल चंदन आम्हाला शोधायला मदत करा, आम्हाला सापडून द्या.
अच्छा मदत चालतंय, मदत करतो ना, पण मग माझा काय फायदा त्यात?
करता
मी तुमच्या माग माग पळणार, मी काय फावडी बिवडी घेऊ काय
हा
करणार का? माझा फायदा काय त्यात?
पॉइंट आहे, पॉइंट आहे.
पॉइंट आहे.
पॉइंट
मग तुम्हाला देऊ ना आम्ही पार्टनरशिप.
पार्टनरशिप किती देणार?
हा
एक हिस्सा देऊन टाकू.
एक हिस्सा देऊ चालेल तुमच्या वाट्याचा.
हा
एक हिस्सा?
हा
हा हा,
एक हिस्सा? अरे काय हलका बिलका वाटलं का मी? एक हिस्सा एक तर 50-50 घेईल, नाही तर काहीच घेणार नाही. बोला जमतंय का? जमत असेल तर छान आहे, तर चालतं बा, चला
आपल्याच्यानी काय सापडणं व्हाय ना, मला वाटतंय करू काय असेल नाही का?
जमतंय जमतंय.
चालेल, डन.
चालेल ना?
हा
हा डन,
50-50 ना?
हा
50-50.
बघा बरं का, परत फिरायचं नाही माग.
हा नाही ना 50.
हा, हे बघ, 50 50 50 50, सगळ्याला 50 50.
हा
तो काय मला एवढा समजत काय? माझं 50 आणि मग तुमचा सगळ्यांचं 50.
बस चला, जमतंय.
हा बघा फिरायचं नाही परत.
हीच नाही नाही, हीच आहे.
हा हा चला मग.
Done done done. चला.
पिंटू शेट धरा,
पिंटू शेट आहे, पिंटू शेट, फावडी बिवडी पातली बितली धरणार नाही. चल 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 पुढे
तुम्हाला एकट्याला 50 देतोय ना आम्ही. देऊन चुकी केली का याला 50?
चला, पहिलं त्याच्या घरी जाऊ.
अहो पिंटू शेठ घरी जाऊन काय करणार? घरी आम्ही शोधलंय, घरी नाही चंदन.
नाही होय
नाही.
गार्डन मध्ये सुद्धा बघितलंय आम्ही, गार्डन मध्ये सुद्धा नाही.
आम्ही गोडाऊन पण चेक केलंय, आम्ही गोडाऊन मध्ये सुद्धा नाही.
हा
आयला कुठं सापडलं नाही म्हणजे सरपंचानी कुठेतरी ठेवलंय. आणि सरपंच साधा साधा सुद्धा नाही, लई चॅप्टर आहे ते, ते असं उघड्यावर नाही ठेवणार सरपंच. पण मला माहितीये सरपंच कुठे ठेवणार हे चांगलं मला माहिती. चला तुम्ही माया माग फक्त.
चला.
चला.
कसं वाटलं गाव आपला?
लय मस्त, लय मस्त, एकच नंबर,
हा, झाडं बिडं लावलं सगळीकडे.
लय भारी.
हा, सुशोभीकरण केलंय मस्त छान.
सरपंच,
का पिंटू शेठ?
दम है तो रोक के दिखाओ सरपंच जी, नहीं तो मैं ये गांव छोड़ दूंगा.
का
मला नाही माहिती.
आणि त्यांनी जरी गाव नाही सोडलं ना तरी मी तुम्हाला गाव सोडायला लावणार म्हणजे लावणार.
काय पिंटू शेठ, काय बोलताय तुम्ही? मला का गाव सोडायला लावताय तुम्ही?
तुम्ही लाल चंदनची तस्करी करताय. हा हो, अख्ख्या गावात झालंय.
मी?
तुम्हाला आता सरपंच पदावर राहण्याचा काही एक अधिकार नाही, कारण असले अवैध धंदे करणारा सरपंच आम्हाला आमच्या गावात नकोय. त्यामुळे तुम्ही तुमच्या सरपंच पदाचा राजीनामा द्यायचा आत्ताच्या आत्ता आणि पदमुक्त व्हायचं.
अय, अहो पिंटू शेठ, हे राजीनाम्याचं कुठं मध्येच हे नव्हतं ठरलं आपलं.
आणि मग
गोळ्या सांग की.
ए, ते 50 50.
हो, आपलं 50-50 ठरलंय ना पिंटू शेठ.
तुम्ही तुमचं राहून द्या 50-50.
अहो
मला तसल्या 50 आणि 5 आणि 25 ची गरज नाहीये. माझ्याकडे भरपूर पैसा आहे आणि मला तुमच्या हिश्श्याची पण गरज नाहीये. मला फक्त तुमचा राजीनामा पाहिजे, कारण मला आज सरपंच, उद्या खासदार, परवा दिवशी मंत्री व्हायचे.
अहो पिंटू शेठ, असं काय बोलताय राव?
बघ बंड्या, पिंटू शेटनी कशी पलटी मारली बघितली का?
आईला आणि जागेवर पलटी मारली राव लगेच.
मग
ओ पिंटू शेठ, अहो मी कायची लालचंदनची तस्करी करतोय राव? हा, मी आपलं सरळ साधा माणूस, समाजसेवा करणारा माणूस, गावची सेवा करणारा माणूस. मला काय पडलंय ते लालचंदनची तस्करी करायला?
हा, तुम्ही सरळ साधे दिसता पण नाहीये. तुम्ही लालचंदनची तस्करी करता, त्याला विकता, मग ते सिंडिकेटची लोक तुमच्याकडे येतात, तुम्हाला पैसे देतात आणि तोच पैसा तुम्ही समाज उपयोगी लागावा, कुठं ब्लॅक मनी दिसावा नाही म्हणून उपयोगी करता. पण तुमच्याकडे ब्लॅक मनी लई आहे हे मला चांगलं कळलंय.
पिंटू शेठ, तुम्हाला कोणी सांगितलं मी लालचंदनची तस्करी करतोय?
कोणी सांगितलं म्हणजे? आता काय तोंड कमीत काय गावात हा का? मला गोळ्यांनी सांगितलं तुम्ही लालचंदनची तस्करी करताय ते.
गोळ्या, तुला कोणी सांगितलं मी लाल चंदनची तस्करी करतोय म्हणून?
सरपंच, मला करण्याने सांगितलं
करण्याने काय सांगितलं?
की घरी लाल चंदन आलंय म्हणून.
अरे देवा, घरी लालचंदन आलंय असं सांगितलंय का?
हा
मग आलं नाही का लालचंदन?
आलंय ना.
हा, मग आता आता बघा, कबूल केलं स्वतः.
बघा हाय का?
मग
अरे लालचंदन आलंय म्हणजे ही पोर आलेत घरी माझ्याकडे.
आता ह्या पोरांचा लालचंदनचा काय संबंध सरपंच?
हा,
अहो पिंटू शेठ, ए तुझं नाव काय रे?
लाल.
तुझं नाव काय?
चंदन.
अरे ह्या पोरांचे नाव आहे लालचंदन, ही माझ्या घरी आल्यात.
लालचंदन?
हा, ही आवळी जावळी पोर आहेत.
ए का रे गोळ्या, अरे माणसं आहेत ही दोन आणि तू म्हणतो लालचंदन आणलंय. असं या चांगल्या सरपंचावर तू नाव घेतो का?
अरे, नाव घेतो म्हणजे ते यांच्याच माणसाने सांगितलं ना मग.
अरे त्यांनी म्हणजे तो मायापाशीच होता, त्यांनी सांगितलं असं ना सरपंचाच्या घरी लालचंदन आलंय, म्हणजे ही पोर आल्यात.
कळलं का? अरे लाल चंदन ते वेगळं, ही नावं वेगळी, एवढा कुठं मोठा पिंटू शेट गैरसमज असतो का?
तसं सरपंच, अहो मला वाटलं का बाबा लालचंदन तुमच्याकडे आलंय, मग मला चांगली संधी होती तुमचा राजीनामा घ्यायची, पण हरकत नाही, पुढच्या टायमाला राजीनामा घेतो.
बरं
हो का?
आईला आता,
आता कळलंय ना?
हा.
आईला गोळ्या, आता हिस्सा नाही भेटणार का?
चला.
आता काय हिस्सा भेटन आपल्याला? आता काय सरपंच माणसं वाटून घेता का ती?
राव, असं असतंय राव. एवढं मी खोरण फावडं वागवलं त्याचा काय फायदा झाला का?
अरे मी मेहनत घेतली ना, माझं काय नाही का?
हा, मी गोटेच खेळल्या, मी नाही मेहनत घेतली काही.
अरे मी काय बसलोय का मग निसतात?
हे?
चला घरी
आता विश्वास नाही ठेवणार तुझ्यावर.
चला.
अजिबात नाही तर.